नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आपला गणेश उत्सव म्हटल्यावरती प्रत्येक माणसाला सुखावणारा उत्सव. गणपती बाप्पा येणार म्हणजे प्रत्येक लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना एक वेगळाच उत्साह असतो. हा गणेश उत्सव फक्त महाराष्ट्र किंवा देश यापुरता मर्यादित न राहून आता जगभरात पोहोचला आहे. ठाणे, डोंबिवली, पुणे आणि नागपूर अशा अनेक ठिकाणी बनवलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या या जगभरात देखील जात आहेत. बाप्पाचा हा जगभरातला प्रवास जाणून घेऊयात आज माझ्यासोबत. मातीच्या मूर्तीला आकार देण्यापासून ते बाप्पाची रंगसंगती, बाप्पावर केले जाणारे रेखीव काम अशा अनेक गोष्टी असतात. परदेशात जाणारे अनेक बाप्पाच्या मूर्त्या या कशा बरं बनतात, त्यांच्यासाठी काही विशेष काळजी घेतली जाते का, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील ना, मला देखील पडले आहेत, ते जाणून घेऊयातच. पण बाप्पाची मूर्ती बनवणं ही एक शिल्पकारासाठी त्यात जीव ओतणं असे. त्यासाठी अनेक शिल्पकार आणि कारागीर रात्रंदिवस मेहनत करतात आणि एक बाप्पाची मूर्ती घडवतात. अशा अनेक मूर्त्यांच्या प्रवासाबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. जगभरात राहणारे अनेक भारतीय लोक दरवर्षी गणेशोत्सवासाठी महाराष्ट्रातून मूर्त्या मागवत असतात. त्या संदर्भात जाणून घेऊयात मूर्तिकार केतन विंदे यांच्याकडून. नमस्कार केतन दादा, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रावरती. काय म्हणाल, अ, कसं वाटतं जेव्हा तुम्ही बनवलेल्या मूर्त्या परदेशी जातात?
जेव्हा आमच्या ज्या मूर्त्या ज्या सगळे बाहेर जातात, लोक फोटो बघतात, बाहेरची लोक जेव्हा बघतात तर त्यांना बघायला काहीतरी वेगळं युनिक असं वाटते, तर ती लोक आम्हाला त्या ह्याच्याने ऑर्डर देतात आणि गेल्यानंतर थोडं आमचंही नाव बाहेर ठिकाणी जाते, आम्हाला त्याचा आनंद होतो.
अ, आपण बनवलेल्या जेव्हा जेव्हा मूर्त्या परदेशात जातात तेव्हा परदेशातल्या ग्राहकांकडून काही मागणी येते?
हो, मागणी म्हणजे आम्ही जे काहीतरी नवीन असं युनिक जे करतो तर ते त्यांना जास्त आवडते. तिकडे म्हणजे आपली संस्कृती त्यांना तिकडे बाहेरच्या लोकांना कळावी म्हणून ते लोक आपल्या पद्धतीने म्हणजे भारतीय संस्कृतीप्रमाणे जे काही विषय असतात ते जास्त प्रमाणात देतात.
अ, परदेशातल्या ग्राहकांकडून थीम बाप्पाची मागणी येते?
हो, थीम म्हणजे वेगळे वेगळे असे त्यांना वेगळे वेगळं असं काहीतरी बघायला आवडते. तिकडे जी काही आपली लोक भारतीय लोक आहेत त्यांनाही आनंद होतो ते बघताना.
आपल्या भारतीय शिल्पकलेचा वारसा तुम्ही पुढे घेऊन जात आहात आणि तो परदेशात पोहोचवतात, त्याबद्दल काय वाटतं?
आता आपल्याला आता माझ्याकडनं जे होते की आपली संस्कृती बाहेर पोचावी म्हणून त्यासाठी आम्हीही खूप प्रयत्न करत असतो की बाहेर लोकांना कळावं की भारतीय संस्कृती काय आहे, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करत असतो चांगलं काहीतरी देण्याचा.
तुमची सुरुवात कुठून झाली? शिल्पकला, एक मूर्तिकार होणं कुठून सुरुवात झाली?
मूर्तिकार मी वयाच्या नवव्या वर्षी मी आमच्या इथे माझे गुरु रविकांत तांडेल साहेब जे आहेत त्यांच्याकडे मी शिकत होतो. ते एक लहानपणापासून एक ओढ निर्माण झाली आणि त्यांच्याकडेच मी चौदा वर्ष त्यांच्याकडे शिकलो, तेव्हापासून सुरुवात.
आता बाप्पा जेव्हा परदेशात जातात तर त्याच्यासाठी तुम्हाला पॅकेजिंग म्हणा, आता त्याची काळजी घेतली जाते, बरीच काळजी घेतली जाते. आता नाजूक कामगार सगळंच नाजूक असतं, तर काय सांगाल कसं पॅकेजिंग करता आणि काय काळजी घेतली जाते जेव्हा बाप्पा परदेशात जातो?
नाही, परदेशात नेताना खूप असं व्यवस्थित पॅकिंग वगैरे करून आम्हाला द्यावं लागते. मग कधी कधी थोडंफार मातीचं असल्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होतं, पण ते लोकं सांभाळून घेतात. पण आम्ही तसं पॅकेजिंग वगैरे तसं एअरपोर्टला तसं करून देतो.
पॅकेजिंगसाठी काही विशिष्ट प्रोडक्ट वगैरे वापरले जातात का?
नाही, इको फ्रेंडली म्हणून एक काही काही लगदा वगैरे काही ठिकाणी आम्ही यूज करतो. म्हणजे माती तेवढं तिथपर्यंत पोचू शकत नाही, पण जो आम्ही जो लगदा वापरतो काही ठिकाणी आम्हाला तो वापरावा लागतो, त्याच्याने मूर्ती जाते व्यवस्थित.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आता मी इथे बघते सगळ्याच मूर्त्या आपल्या ऑलमोस्ट शाडू मातीच्या आहेत, तर शाडू मातीची मूर्ती घडवताना काय चॅलेंजिंग वाटतं तुम्हाला, काय अव- अवघड वाटतं?
आम्हाला म्हणजे मातीची मूर्ती बनवताना खूप दक्षता घ्यावी लागते. म्हणजे त्याचं ठेवणं, उचलणं, पॉलिश काम सगळं व्यवस्थित बघावं लागतं. तर मातीच्या मूर्ती असं कोणी येईल हात लावेल असं नाही चालत. आमची जी मुलं जी असतात ती ठराविकच असतात मातीचं काम करताना, तर मग आपल्या मूर्त्या नाजूक आहेत म्हणून.
मूर्तिकार म्हणून बाप्पाचं काय तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं की हे बनवल्यावरती मला खूप मनाला शांती मिळते?
मेन म्हणजे बाप्पाची सोंड बनवताना खूप आनंद येतो मला. सोंड बनवल्यावर जो आनंद येतो ना तो खूप म्हणजे असं वेगळंच फील असतो त्याच्यामध्ये, पण तो अवयव मला फार आवडतो.
विदेशात मूर्ती पोहोचवताना तुम्हाला सगळ्यात जास्त आव्हानात्मक काय वाटतं?
सर्वात जास्त म्हणजे मूर्ती पूर्ण झाल्यानंतर ती पॅकिंग करतात, ती स्पेशल आम्हाला कार्पेंटर बोलवून त्याचा बॉक्स पूर्ण बनवून आणि बॉक्स पॅकिंग झाल्यानंतर त्यावरती फ्रंट साईडला आम्हाला गणपती बाप्पाचा फोटो ठेवावा लागतो. कारण एअरपोर्टला जे लोडर असतात ते वस्तू कशीही टाकतात, पण फोटो असल्याकारणाने ते बाप्पाचा जर फोटो बघितला तर ते व्यवस्थितपणे ठेवतात.
आता पॅकेजिंग करून बाप्पा तिकडे पोहोचेपर्यंत याच्यात बराच कालावधी जातो, तर किती दिवस आधी ऑर्डर घेतली जाते?
आम्हाला ऑर्डर ही दसऱ्यामध्येच द्यावी लागते, एक वर्ष अगोदरच. मातीचं काम हे असं आहे की तुम्ही एक वर्ष अगोदर ऑर्डर देतील तर ते तुमचं काम, आणि एक लिमिट असतो आम्हाला, एक शंभर गणपती, दीडशे गणपती, त्यासाठी आम्हाला एक वर्ष अगोदरच ऑर्डर द्यावी लागते.
पर्यावरणपूरक आणि शाडूच्या मातींचं महत्त्व तुमच्या शब्दात.
मातीच्या मूर्त्या घ्या, निसर्ग सांभाळा, माती व्यवस्थित विसर्जन होते, पर्यावरणही व्यवस्थित राहतो. शक्यतो मातीच्याच मूर्त्या वापरा, म्हणजे घ्या.
धन्यवाद आमच्याबरोबर साधलेल्या या बातचीतीबद्दल आणि तुमचं हे असंच कार्य अविरत चालू राहू द्यात अशी तुमच्या तुम्हाला शुभेच्छा. परदेशात जाणारी ही बाप्पाची मूर्ती फक्त शिल्प नसतं, तर तो श्रद्धा, संस्कृती आणि भारतीय संस्कृतीचा संदेश देणारं एक माध्यम असतं. बाप्पाचा हा जागतिक प्रवास पाहून एकच म्हणावंसं वाटतं, तुझं सुख करता तुझं दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. गणेशोत्सव म्हटला की सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर येते ती सुंदर मनमोहक गणेश मूर्ती. आज आपण जाणून घेणार आहोत शाडू मातीच्या मूर्तीचे धार्मिक, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय महत्त्व. पारंपरिक महत्त्व. आपल्या शास्त्रानुसार गणपती बाप्पाचे आगमन मातीच्या मूर्तीमध्येच व्हावे असा उल्लेख आहे. माती ही पृथ्वी तत्वाचे प्रतीक आहे. पंचतत्वापैकी पृथ्वी तत्वातून निर्माण झालेली ही मूर्ती म्हणजे निसर्गाशी एकरूप होण्याचा संदेश आहे. प्राचीन काळापासून आपल्या पूर्वजांनी शाडू मातीच्या मूर्तीचाच उपयोग केला आहे. धार्मिक महत्त्व. शाडू माती पवित्र मानली जाते. याच मातीमध्ये देवतेचे प्राणप्रतिष्ठा केल्यावर ती मूर्ती अधिक प्रभावी मानली जाते. श्री गणेश हा विघ्नहर्ता असून त्याच्या मूर्तीला शाडू मातीचे महत्त्व अधिक आहे असे पुराणात वर्णन आढळते. शाडू माती ही पूर्णतः नैसर्गिक असल्यामुळे पाण्यात पटकन विरघळते. प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा केमिकल रंगाच्या मूर्त्या विसर्जनानंतर जलप्रदूषण करतात, पण शाडू मातीची मूर्ती पाण्यात मिसळून निसर्गाशी पुन्हा एकरूप होते. जलचर, मासे आणि पर्यावरण यांना कोणतीही हानी पोहोचत नाही.
महाराष्ट्रातली ही शिल्पकला शिकण्यासाठी अनेक शहरातून अनेक मूर्तिकार इथे शिकायला येत असतात. अशाच एका मूर्तिकाराबद्दल आता आपण जाणून घेऊयात, जो दिल्लीमधून फक्त बाप्पाची मूर्ती कशी बनवावी हे शिकण्यासाठी आला आहे. जतीन, नमस्कार आपका.
नमस्कार.
अ, कब आए दिल्ली में, दिल्ली से इधर?
एक्चुअली मुझे दो साल हो चुका है.
दिल्ली से आप सिर्फ बाप्पा की मूर्ति कैसे बनानी है वो सीखने के लिए आए हैं?
हाँ, मैं यही सीखने के लिए आया हूँ.
आपने क- कैसे देखा कि इधर मूर्ति बनाई जाती है?
Actually I am scrolling reels.
Okay, reel scroll कर रहे थे. ओके, म्हणजे ते रील स्क्रोल करत होते. हाँ.
तो मतलब मुझे अच्छा लगता था मूर्ति बनाना. तो मैं मैंने देखा दादा को, मतलब केतन दादा को, मूर्ति अ, बहुत अच्छी थी इनकी मूर्ति. एक्चुअली इनका काम बारीक था बहुत, छोटी छोटी मूर्तियाँ मुझे अच्छा लगता है बनाना. एक्चुअली मुझे मूर्ति बनाना तो अच्छा लगता ही है पहले से. अ, मैं छोटी छोटी मूर्तियाँ बनाता था पहले, जैसे कि खेल खिलौने होते हैं, मतलब कटोरी, चाय ग्लास, ये छोटी छोटी मूर्ति बनाता था मैं. और मतलब मुझे कांथे का भी नहीं पता था कैसे जोड़ते हैं कांथे से मूर्तियों को. तो यहाँ पे आके मैंने सीखा. डाई वगैरह का मुझे नहीं पता था, मैं हाथ से ही करता था डाई वगैरह भी. मतलब डाई मैंने किया ही नहीं था पहले. मतलब यहाँ पे आके मैंने सब सीखा, पाट वगैरह, पाट के ऊपर कैसे मैं ऐसे ही बनाता था नीचे ही. मतलब यहाँ पे आके मैंने बहुत कुछ सीखा है और मतलब उनकी फैमिली बहुत अच्छी है. अकॉर्डिंग मुझे दो साल हो चुका है, मतलब ऐसा कभी फील नहीं हुआ कि मैं अकेला रह रहा हूँ. मतलब एक फैमिली की तरह मुझे अच्छा लगता है यहाँ पे आना. मैं गोरेगांव में मेरी फैमिली है भाई, उनके पास मैं रहता हूँ, बट यहाँ पे आके मुझे और अच्छा लगता है.
अभी आप पूरी मूर्ति बना लेते हो बाप्पा की?
हाँ, अभी मैं पूरी बना लेता हूँ.
आपको क्या पसंद है बाप्पा की मूर्ति में से, क्या बनाना आपको पसंद है?
आ, मुझे चेहरा बनाना और श- शीला डालना. दोनों.
शेला डालना आपको पसंद है. आप कलरिंग भी कर लेते हो?
हाँ, कलरिंग भी कर लेता हूँ.
अब क्या कहोगे, आपकी जो जर्नी रही है वो कैसी रही है?
आ, मेरी जर्नी बढ़िया रही है. एक्चुअली मैं अपना भी कारखाना डालने वाला हूँ गोरेगांव में, यहाँ से सीख के मतलब. तो अभी I hope कि अच्छा ही रहे आगे भी.
अ, जल्दी आपका कारखाना होगा खुद का. ऑल the best आपके लिए. सांस्कृतिक व सामाजिक संदेश. शाडू मातीची मूर्ती लहान, हलक्या आणि कलात्मक असतात. स्थानिक कारागीर, शिल्पकार आणि मातीत काम करणारे कलाकार यांच्या उपजीविकेला देखील शाडू मातीच्या मूर्त्यांमुळे हातभार लागतो. प्रत्येकाने शाडू मातीची मूर्ती आणली तर पर्यावरण संवर्धनासोबतच लोकल टू वोकल याचा देखील संदेश मिळतो. आज नद्या, तलाव यांच्यामध्ये प्रचंड प्रदूषण झालेले आहे. गणेशोत्सव हा आनंदाचा उत्सव असून तो निसर्गावर हानी न होता साजरा करणे ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे शाडू मातीची मूर्ती हा फक्त एक पर्याय नाही, तर तो सर्वोत्तम निवड आहे. परदेशातल्या बाप्पाचा प्रवास तर आपण बघितलाच, पण गणेशोत्सव म्हटलं की खरेदीही आलीच. आणि आता आपण अशाच एका खरेदीच्या दुकानात आहोत जिथे बाप्पांच्या अनेक आसन व्यवस्था आहेत. बाप्पांसाठी मखर, फुलं, लाइटिंग्स, दिवे अशा अनेक गोष्टी या दुकानामध्ये आहेत. तर बघूयात बाप्पाचे मखर कसे आहेत.
मार्केटचं विशेष आकर्षण असतो गणेशोत्सव. आगमन होत आहे, बाप्पाच्या आगमनाची तयारी ही जोमाने सुरू आहे. सजावटीपासून मिठाईंपर्यंत, वस्त्रांपासून मूर्तींपर्यंत बाजारपेठेत सगळीकडे फक्त आणि फक्त बाप्पाचं वेड पाहायला मिळतंय. आपणही करूया या गजबजलेल्या बाजारपेठेची एक सफर, जाणून घेऊया लोक काय खास खरेदी करताय बरं आपल्या गणरायासाठी. सगळीकडे रंगबिरंगी लाईट्स आहेत, फुलं आहेत, बाप्पाच्या आसन व्यवस्था आहेत, अनेक मखर आहेत, विविध प्रकारचे इको फ्रेंडली मखर्स, अशा अनेक गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. आणि नागरिकांचं गणरायावरती असलेलं प्रेम, आपला गणराया कुठल्या मखरामध्ये उठून दिसेल यासाठी, या खरेदीसाठी नागरिक इथे गोळा झालेले आहेत. बाप्पाच्या अशा अनेक सजावटींबद्दल, मखरांबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे तृणा मॅम. तृणा मॅम नमस्कार, तुमचं जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अ, बाप्पाच्या यावर्षीच्या डेकोरेशन आयटममध्ये कोणत्या गोष्टीला सगळ्यात जास्त मागणी आहे?
अ, मोराचं एक आहे आणि अ, स्वामींचं आहे. आता स्वामींचं आपल्याकडे बघायला नाही आहे, पण स्वामींच्या गणपत गणपतीची जी आरस होती त्याला खूप डिमांड होतं ह्या वर्षी. आणि जास्त करून मोर अ, किंवा हे बालाजी मंदिर ह्या सगळ्या गोष्टींना जास्त मागणी आहे सध्या.
तुम्हाला काय वाटतं, इको फ्रेंडली डेकोरेशनची मागणी सध्या मार्केटमध्ये वाढली आहे?
नक्कीच नक्कीच. आणि आपण सगळं इको फ्रेंडलीमध्येच काम करतोय.
अ, अत्याधुनिक लाइटिंग्स की पारंपरिक डेकोरेशन?
लोक ॲक्च्युली लायटिंग करतात पसंत, कारण त्यांना थोडं ते इझीही जातं, ते छानही दिसतं बाप्पासाठी. सो लोक ते त्यांचा तो चॉईस आहे.
आता प- पारंपरिक डेकोरेशन सगळ्यात जास्त वाढलेत मागणी की आता जे नवीन आहे थीम बेस्ड बाप्पा, जसा आमचा बाप्पा तसंच आमचं डेकोरेशन, तर त्याबद्दल काय सांगाल?
तसं आमचं थीम, येस, नक्कीच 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 नक्की थीम बेस आहे. लोक स्वतः ठरवून येतात की काय हवंय त्यांना, तशा पद्धतीने जशी मूर्ती आहे तशा पद्धतीने त्यांचं ते डेकोरेशन घेऊन जातात. थीम बेस लोकांना पसंती आहे.
आणि आताच्या काळामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे इको फ्रेंडली, तर त्यावर लोकांचा भर पडला आहे. तुम्ही तर तुमच्याकडून भर टाकलाच आहे, पण लोकांचा भर पडला आहे का?
नक्कीच नक्कीच. लोक लोकांची पसंतीच आहे इको फ्रेंडली. थर्माकॉल बंदी झाल्याच्या नंतर आम्ही सुरुवातीपासून जसं चालू केलं बनवायला, त्याच्यानंतर आता आम्ही भरपूर व्हरायटी, पाचशे प्लस आपल्याकडे व्हरायटी आहे इको फ्रेंडलीमध्ये फक्त.
तुम्ही आम्हाला एक थोडक्यात सांगू शकता का आपल्याकडे कोणते कोणते प्रकार आहेत?
आपल्याकडे पहिलं तर सनबोर्ड आपण वापरतोय. सनबोर्डमध्ये आपण फोम वापरतोय. हे फोमचे हे फोम आहे, हे सनबोर्ड आहे. सो फोम, सनबोर्ड, सनपॅक, कपडा, परत चटई, आणखीन बरंचसं लेस वगैरे, मिरर वर्क, हे सगळ्या गोष्टींमधून आपण ते सगळ्याचं कॉम्बिनेशन म्हणून आपण मकर बनवतो.
आणि अ, फुलांची सजावट घरा घरी होणारं डेकोरेशन की प्र- असं बनवलेलं डेकोरेशन?
म्हणजे हे रेडी ॲक्च्युली लोकांना जास्त आवडतं, कारण हां आपलं फोल्डेबल आहे, घरी जा उघडा, लगेच दोन मिनिटामध्ये तयार होतं.
रेडीमेड.
बाकी जेवढी मेहनत करायला लागत नाही.
त्याची मागणी जास्त आहे.
आजच्या धगाधगीच्या आयुष्यामध्ये त्यांना हे जास्त इझी जातं आणि खूप मागणी आहे.
अ, धन्यवाद मॅम आमच्याबरोबर सा- साधलेल्या बातचीतीबद्दल.
प्रत्येक वस्तू जे पाहिजे आपल्या सणासाठी ते तुम्हाला प्रत्येक वस्तू तुम्हाला इकडे भेटेल. फूल असा, मकर असू दे, गणपती जेवढा सामान आहे सगळे तुम्हाला इकडे भेटेल. मी पण आला बघायला काय काय आणि भरपूर छान वस्तू तुम्हाला भेटणार इकडे.
गणेशोत्सव हा आपल्या धर्मातला, हिंदू धर्मातला अगदी आनंदाचा उत्सव आहे सर्वांचा. अगदी लहान आबाल वृद्धांपर्यंत गणेशोत्सव आपण साजरे करत असतो. आणि दादर एक असं चैतन्यमय वातावरण आहे गणेशोत्सवासाठी की खास करून दूरदूरची माणसं येथे खरेदीसाठी येतात. या गोष्टी तुम्हाला मुंबईत कुठेही मिळू शकत नाहीत, त्या फक्त दादरमध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत आणि अगदी स्वस्त दरामध्ये आणि वेगवेगळ्या प्रकार प्रकारे त्या अवेलेबल आहेत. मग मग ते मकर असोत किंवा अगरबत्त्या वगैरे काही असो, ते दादरमध्ये मिळतं, ते अजून कुठेही मिळत नाही.
आता याच्याबद्दल एवढं म्हणजे प्रसिद्ध दादरला हे मकरसाठी खूप प्रसिद्ध आहे. दादर म्हटलं ताबडतोब बाबा चल कुठे जायचं तर दादरला, कुठे जायचं म मकर यायला. पण एवढी लोकं येतात, एवढी लोकं गुडुंब म्हणजे एवढं एकावर एक एक म्हणजे मला द्या, मला द्या, मला द्या असं करतात.
गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी इथे अनेक गोष्टी उपलब्ध आहेत, जसं की या फुलांच्या माळा. ज्या फुलांच्या माळा अ, बाप्पाला आपण तिकडे साईडला ठेवल्या तरी पण तुमचा मकर असा सुंदर असा दिसेल. पुन्हा फुलमाळा, फुलांच्या विविध रंगांच्या माळा, मोगऱ्याच्या, जास्वंदांच्या, अनेक रंगांच्या माळा आणि त्या सजावटीच्या गोष्टी. या सजावटीच्या गोष्टींमुळे आपला बाप्पा आणखीन छान दिसेल, बाप्पाची आसन व्यवस्था आणखीन सुंदर दिसेल. या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या वापरून तुम्हाला तुमच्या सजावटीमध्ये उपयोग होईल. आणि या सर्व माळा इको फ्रेंडली आहेत आणि रियुजेबल आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ह्या पुढच्या वर्षी देखील वापरू शकता. मार्केटमध्ये अशा अनेक गोष्टी उपलब्ध आहेत.
आणि या माळांसाठी या इथे खूप गर्दी आहे. अनेक गणेश भाविक इथे शॉपिंग करायसाठी, खरेदी करायसाठी, आपल्या बालक्या बाप्पाला अनेक गोष्टी घेण्यासाठी बाजारपेठेमध्ये आलेले आपल्याला दिसून येत आहेत. गणेशोत्सव जसा जसा जवळ येतो तसं तसं प्रत्येक माणसाच्या अंगात एक उत्साह संचारतो. काय मग तयार आहात ना आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागताला, मोदक खायला आणि त्याची मनोभावे पूजा करायला? आम्हा आमच्या संपूर्ण जय महाराष्ट्राच्या परिवाराकडनं तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंदसह मी मयुरी देवरे, जय महाराष्ट्र, मुंबई.